हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आता वाजले ते 11 आणि आता वाणाची तयारी चालू आहे. बघा आई सगळं करायला लागले तयारी.
अजून आमचं काय नाही.
अजून आता आणि भाजी टाकली चुलीवर शिजायला आणि इकडं देवपूजा पण झाली आणि खण पण आणून झालेत आणि खणाची पूजा राहिली.
वांग जाऊ की इकडं आधी वांग
आईला म्हटलं आधी वाण करून घ्या आणि मग नंतर ना आपण खण पूजूया. तर आई इकडं सगळी तयारी करायला लागले, तर बघा तुम्हाला दाखवते. आधी काय र, आधी आंघोळ केली बघा आणि माहीन सानू राहिल्यात. आता माहीचं आणि सानूचा आपण मेकअप करून घेते.
हाय.
आज शाळेला काय सुट्टी आहे का?
गाजर खाते.
नाही शाळा
मग जायचं नाही का?
नाही.
आता 11 वाजल्या आणि कुठं जायला लावती म्हणा आणत्या. शाळेचं टायमिंग होऊन गेला, आता सुटायची वेळ झाली आणि पोरांचं काय आवरलं नाही आणि शाळेला पण पाठवलं नाही. बघा आज लयच उशीर झाला आज.
आज सणाचा राडा उठलाय सणाचं
तर इकडे बघा आई वाण करते त्या.
बघा म्हणा तरी एवढं हा एवढं चिरलंय तरी.
एवढं मोठं वांग आहे.
हा बघ वानात घालाय आणलंय.
हा ते तसलं वांग आहे ना, काय ह्या वांग्याचं नाव?
काय नाव आहे काय माहित नाही बाई आपल्याला बी.
ही काय बी काढले तर काय?
ही बी काढल्यात लावायसाठी म्हणलं वाळवून होते ना की.
हा ही वाण केला का? काय काय टाकलं ह्यात आता?
हा बोर, हुरडा, गाजर, ऊस तेवढा टाकायचा, घेवडा, वांग परत हां
होय, गाजर झालं. ह्या दिवसात हुरडा लय छान लागतो ना बाई.
आणि तीळ, हरभर. हा हरभर अजून त्यात ह्याच्या भुईमुगाच्या शेंगा टाकायच्या त्या.
अजून थोडं थोडं राहिलंय.
अजून ऊसाचं ऊस टाकायचा आहे.
ऊस दादा आल्याशिवाय कोण टाकत नाही.
हा ऊस आणि तीळ टाकलं का झालं मग.
ते पण आहे. आणि इकडच्या साईडला बघा खण आणलेत आणि खण अजून स्वच्छ केलं नाही तर पाटीत आणून ठेवले. तर इथलं सगळं स्वच्छ करून मग म्हणलं पूजा मांडूया. आणि इकडे बघा भाजीची तयारी. भाजी टाकलंय, एवढं वांग टाकलंय, बोर टाकलंय, हरभरा टाकलाय, गाजर टाकलंय. आणि काय ह्या भाजीचं नाव काय आहे?
चाकवत
तर चाकवताची भाजी पण टाकली बघा चिरून. आणि अजून काय राहिले बा ह्यात? घेवडा टाकायचा आहे ना?
घेवडा घेता
हा घेवडा राहिलाय टाकायचा.
तीळ टाकायचं तर डाळ थोडी टाकायची तर चुलीवर छान होतंय गॅसपेक्षा.
आता ही चुलीवर टाकायचंय बघा आता शिजायला. हा आणि भाकरी पण मग निवांतच करू म्हणलं, कारण आज आमचं पण सोमवार आहे तर.
हा
आणि खायला पण कोण नाही, ही दोघं पण भाऊजी गेलं कुठं बाहेर. भाऊजींना बरं वाटत नसल्यामुळे भाऊजी काय कामावर नाही तर ही तेवढं गेलं तर कामावर.
त्यांचा डबा दिला मला.
हा ह्यांना दिलं वांग्याचं भरीत करून आणि चपाती. ह्यांना काही रानात जेवण जात नाही वाटतं एकट्याला, कारण एकटंच असते तर जोडीला कोण नसतं या. म्हणलं खात जावं, वाळून उठून चालला. म्हणलं माणसं म्हणतेली घरात खायला हाय का नाही म्हणलं.
खराब झालंय पण माझ्या दातण्या खराब झालंय पोरग.
आहो खातच नाही तर. आता सकाळी पण एक चपाती दिली होती, त्यातनं पण अर्धीच चपाती खायची ना अर्धी शिल्लक ठेवायची. मग म्हणलं तुम्ही खातच जाऊ नका, उपाशीच राहत जावा.
खराब झालं.
इकडे बघा तीळ ह्याच्यात टाकायचे भाजीत.
तिकडे बी आण.
तुम्हाला
हा, आणि तिथं भुईमुगाच्या शेंगा आहेत त्या ह्याला अडकिवले ते.
हा इथं आहेत हेच ना.
हा, आणते आता इथं.
तीळ त्यातच वाणातच.
द्यायला वाहनाला रुपयाला म्हटलं पुढेच बांधून ठेवल्या होत्या.
होय, शेंगा आपल्यात गेल्या वर्षी डबा भरला होता.
हो, शेंगाच्या किती रिकामं होतं की मला मंगलानं दिलेलं.
हा.
हा, आता हे बघ किती ह्याचं सोनं झालंय.
मग
राहू दे, परत सोडतो. आणि ही हळदी कुंकू आणले. पल्लवी म्हणली लय आहे घरात, पण तरी पण मला काय माहीत नव्हतं, यामुळे मी घेऊन आली.
हा.
आणि हे चुडं पाटले आपल्या चौघीला तिघीला आणि देवाचा एक.
हा
हा.
हा, एकातच मिक्स आहे ना
चुडं पाट ही चूड. हा, ही चुडा इथं आणि हे पाटले इथं. हा, अगा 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 अगा, हुरडा टाकायचा होता की ग.
भाजलेला ना.
हा, ओके पाटले.
हा, मस्त आणले तावाई.
हा,
कितीला जोडी?
ही 30 रुपयाला जोडी.
होय.
30 रुपयाला 20 रुपयाला सारा आणलं, काय करायचं?
भाजी आली बघा आई.
आता भाजी काय आता शिजून खायची वखत आलं.
स्वस्त दिली आता, स्वस्त दिली नाही महाग दिली. 5 रुपयाला पेंडी आहे, या मंडईला हाय 10ला. आपलं हाय घरचं म्हणून आमचं सारं स्वस्त असतं.
होय, काय करावं.
मग काय माहित आहे ना तुम्हाला.
हा.
सून झाली डिलिव्हरी कुठलं आता, मग परत ना भाजी टाकली, आता यायला लागली. आजच पहिली बारी आहे बघा.
होय, बघ छोटली भाजी काय
हम्म.
बघते.
असंच घे.
भाजी चांगली आहे, भाजी खाऊन जेवला की बायाने अगं दोन दोन तीन तीन पेंड्या घेतल्या दिली.
हा घेत.
कोथमीर आहे देशी, भाजी आहे चांगली.
हा, हे जे आहे मेथीची ती
हा हा, 10ला 2 आहे त्या कोथमीर. तुम्हाला तर माहित,
लय उशीर आला मग.
कोथिंबीर हाय आहे.
अहो तुम्हाला तर माहित लय दिवसात ना
हा, लय उशीर.
तिची भाजी 5ला एक.
आली हा, लय
बारामतीत आम्ही 40 रुपयाला घेऊन खात होतो.
काय करायचंय. होय की ग दिदे, हो पिकल तसं इकल, आता काय करायचं.
मग काय
हा, असं आहे ना.
सुट पैसे
होय, माझ्याकडे बी नाहीत.
हा, औषध सुटेच लय वांदा आहे की हो.
किती आहे ते?
तिची भाजी आणि कोथिंबीर.
हा, असं तुझ्या तिकडं महाग असेल.
बारामतीला होती.
हा.
पहिलं होतं, आता नाही तसं.
अरे ते आता नाही काय तिथं लय
होय.
हा.
सगळं महागाई सगळी.
ए आजीकडे जा आता, तू खेळायला. आवरलं का नाही तुझं? मी इकडे बघ काय करते, रांगोळी काढते. हा चल दे तू आंघोळीला चला. शाळा तर बुडवली, चला आता. कुठं कुठं शाळेला सुट्टी आज. आजीकडे जा. ए चल माई आंघोळ कराय चल. तर खंती पूजून झालं बघा, आत्ताच केली. आता आई आणि ताई राहिले त्या, त्यांना पण लावते आता पूजा करायला. मी केली बघा आत्ताच पूजा. मला दाखवते मी कशा प्रकारे केली, मला सांगा काय चुकलं असेल तर.
पुन्हा
तर ही बघा वाण ती भरलाय सगळा आणि हळदी कुंकू ती लावून घेतलंय आणि ह्याच्यातनं तीळ टाकल्यात. आणि ही बघा मी अशा प्रकारे केली पूजा. आता आईला करायला होती. आई चला वाण भरा.
छान पुजलंय.
ग मस्त केलं.
बघा काय राहिलं असलं तर सांगा. हळदी कुंकू तिथंच आहे.
ते राहिले किती ते टाकायचं असतं की ते आता भांगात भराय.
ते हा हे राहिले फक्त गुलाल राहिलाय टाकायचा, बाकीचं सगळं टाकले.
ते वाण कशाला ठेवलं अजून माग शिल्लक?
तुम्हाला भरायला, तुम्ही भरा की आता.
नाही, फुलं कशाला टाकली तिथं?
फुलं वय
हा, परत ती काढावं लागते.
असं जा त्याच्यावरनं भरा.
बघा अजिबात सुद्धा.
हो काही एकटीच. सानू तू कुठे गेलती सांग मला पहिली. अगं तू आत्याकडे गेलती? एकटीच बघा ताईंच्या तिकडं फिरून आली. अगो तोंडात घालून शी. गुलाल आहे ना त्यात?
ए गप ग सानो, सानो ग.
गुलाल टाकला. गुलालाशिवाय तर काय.
देवाचं कुठं आहे? देवाचं ती हे काट्या पदराची साडी घालायची होती, पण कामाला जायचं ठरलं होतं म्हणून नाही घातली म्हणलं.
फोन आला, थांबा. आता आईंची पूजा होती आणि इकडं बाहेर भाजी पण शिजली बघा. आता भाजीला फोडणी टाकायची आणि परत ना थोड्या वेळानं म्हणलं भाकरी करू, आता खायला पण कोण नाही, त्यामुळं म्हणलं हां आता फक्त नैवेद्य दाखवायला तेवढं करायचं.
देवाला दावाय पुरतं करायचं.
आता तोपर्यंत मी साखरेचा नैवेद्य दाखवला. आणि आज सोमवार असल्यामुळे आज आम्हाला शाबू करायचा. मग का इकडं बटाटा चिरलाय, आता शाबू करतो आम्ही. आम्हाला पण लय भूक लागली. आई तुम्ही खाल्लं का हो?
मी खाल्लं बाय.
आईला गोळी खावं लागते त्यामुळं म्हणलं लवकरच. त्यात आज कामाला चाललेलं म्हणलं नका जाऊ, आपण खण ते आणूया. आणि त्यात सणाचं म्हणलं नकच म्हणलं तुम्ही जायला. सानू आत्ताच फराळ केली बघा, आज सोमवार असल्यामुळं खिचडी केली होती. सानू लोणचं खाती कशी बघा, किती तोंड घाण करायला लागली का सानू. हा चल त्या दीदीला बघू. माही सकाळपासून मित्रांनो चहा पिली नाही काय नाही, आणि खेळती बघा इकडंच माती. आंघोळ केली तशी इकडंच आली. आता तिला खायला चल म्हणती तर ये नाही, नेली होती पण माघारी पळून आली. आता तिला बसून खाऊ घालती. तुला घरी यायचं आहे का नाही सांग फक्त. यायचं आहे नाही? त्या टपात बसून तुला पाठवून देते मी. टपात बसवते तुला, टपात बसून ह्या काकांना न्यायला होती तुला. भैया इसको ले जाओ. चल चल.
पौर्णिमा आली बघा मेहंदी काढायला. काकी माझ्या हातावर मेहंदी काढा म्हणून माझ्या मागं पळती मागापासून. माझ्या हातावर कोण काढायचं?
तुमची तुम्ही काढा तुमच्या हातावर, आमच्या हातावर तुम्ही काढायचं.
म्हणजे मी एक हातावर फक्त का दरवेळेस मी एकाच हातावर असते, मी माझ्या माझ्या हाताने काढते. तुम्ही कधी शिकायचं माझ्या हातावर काढायला मेहंदी? हा
छाप आणायचं नव्हतं.
हा सानू आत या. तर मित्रांनो झाली भाजी भाकरीचा नैवेद्य पण दाखवला आणि आता टायमिंग झाले बघा 4चं. भाजी भाकरीचा नैवेद्य मगाशीच दाखवला, त्याचा काय मी ब्लॉग घेतला नव्हता. आणि सानू झोपली बघा आता, तोपर्यंत संध्याकाळचं टायमिंग झाला आणि हातावर अजून मेहंदी काढली नाही बघा मी. तर आता मी सगळं आवरून घेते, रोज हीच म्हणती, पण आज मी सगळं आवरून पहिली मेहंदी काढून घेणार आहे, मग काय असेल ते असेल. तोपर्यंत सानू पण उठते आणि गुरांचं पण उरकून घेते. आता खालचं झाड लोट करून घेते मी आणि भांडी थोडीशी घासून घेते. आईला संध्याकाळी म्हणले तुम्हीच भाकरी करा, आता मी काय करत नाही. तर खायच्या पुढं म्हणलं भाकरी करा येतील, कारण आता खायला कोणच नाही, फक्त निवदापुरतीच भाकरी केली. आणि इकडे चालू आहे बघा आपल्या तुटीकडचं पाणी जात नाही तर तिकडं चेंबर करते, तुम्हाला दाखवते. म्हणजे झालाय पाईप ती घातलाय, पण अजून काय आत्ता नुकतंच केलंय, लगेच पाणी पण सोडायला येत नाही. बघू काय होते, तुम्हाला दाखवते चला. हे बघा पाणी किती साठले, सकाळीच मी काढलं होतं, अजून साठले. दादा करायला लागले तिथं.